नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठं आलो आहोत. तर हो मित्रांनो, आम्ही आलेलो आहे पुण्यामध्ये गणपती पाहण्यासाठी. तर आपण इथला गणपती पाहून आता दगडूशेठकडे जाणार आहोत. तर बघा, हे दगडूशेठकडे आम्ही निघालेलो आहेत. इतकी गर्दी आहे की 1 ते 1.5 किलोमीटर अंतर आपल्याला गर्दीमधून आता पार करून दगडूशेठचं दर्शन घ्यायचं आहे. तर बघा, इथं आम्ही चालत निघालेलो आहे. लोक खूप लांब लांबून आलेले होते. आजूबाजूला देखील बोर्ड्स वगैरे जाहिरातीचे फलक लागलेले होते. तर बघा, आम्ही इथं चालत चाललेलो आहे. इथं शिवमची मम्मी देखील चालत आहे. बघा, इथं आता थोडी गर्दी कमी होती, पण ज्यावेळेस आम्ही पुढे गेलो त्यावेळेस गर्दी खूप झालेली होती. तर बघा, आता आम्ही इथं पुढे आलेलो आहे आणि गर्दी बघा तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. डेकोरेशन पाहण्यासाठी आम्ही पुढे दगडूशेठपर्यंत जाणार आहोत. तर बघा, आजूबाजूला स्टॉल देखील लागलेले होते. आणि हे बघा, हे मेन दगडूशेठचं मंदिर आहे, जिथं आता रंगरंगोटीचं काम सुरू आहे, जे दरवर्षी चालू असते. तर हे बघा, इथं दगडूशेठचं दर्शन घेण्यासाठी आलेले लोक आहेत. आम्ही देखील इथं दगडूशेठचं दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील दगडूशेठचं दर्शन घ्या. मूळ गणपतीचं मंदिर हे आहे. तर इथंच दगडूशेठ गणपती असतात. आपण इथूनच खरं दर्शन घेत असतो. तर हे बघा, आता आम्ही इथून पुढं लाईनीमधून दगडूशेठ जिथं आत्ता बसवलेलं आहे तिथपर्यंत जाणार आहोत. तर तुम्हाला ते सर्व दाखवतो. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा, आता गर्दी खरी दिसायला सुरुवात झालेली आहे आणि या गर्दीमधून आम्ही पुढे पुढे जाणार आहोत.
झूम करून
तर तुम्हाला मी हे मंदिर दाखवत आहे. केरळमधील मंदिराची प्रतिकृती दगडूशेठने यावर्षी डेकोरेशन म्हणून केलेली आहे. तर बघा, इथं आम्ही आता थोडं थांबलं होतं. पुढे गर्दी असल्यामुळे पुढे जाताही येत नव्हतं. या गर्दीमध्येच थांबून आम्ही थांबून थांबून पुढे जात होतो. तर बघा, इथं खूप लोकांची गर्दी झालेली आहे आणि इथं नारळ, हार, दुर्वा, फुले हे सर्व विकणाऱ्यांची देखील खूप गर्दी होती. ते देखील लोक नारळाचे तोरण वगैरे विकत होते आणि हे सर्व पाहत पाहत आम्ही मंदिरापर्यंत पोचणारच आहोत. तर हे असं मंदिर आता दिसत आहे. तर तुम्ही जवळून पाहू शकता. मी हे मंदिर तुमच्यासाठी शूट केलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, इथं खूप गर्दी झालेली आहे आणि इथं गुलाब, दुर्वा, नंतर हार, तोरण हे सर्व विकणाऱ्यांची देखील गर्दी झाली. बघा, इथं आम्ही देखील या गर्दीमध्ये होतो आणि इथून आता बघा मागची तुम्हाला गर्दी दाखवतो मी कशी आहे. तर हा गर्दीमध्ये आम्ही दर्शन कसं घेतलं ते देखील शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की समजणार आहे. तर हे ते मंदिर आहे. आता आम्ही खूप जवळ आलेलो आहे दर्शनाच्या रांगेमधून. तर हे बघा, इथून आता एक मुखदर्शनाची रांग होती, त्या रांगेत आम्ही गेलो नाही, आम्ही पददर्शनापर्यंत जाणार आहोत. तर बघा, हे जवळून हे असं दिसत होतं हे मंदिर. केरळमधील मंदिराची ही प्रतिकृती खूप छान दिसत होती. डेकोरेशन अतिशय सुंदर केलेलं होतं. मला ते खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, ही अशी गर्दी, एवढी गर्दी होती. या गर्दीमध्ये मग जात जात आम्ही दगडूशेठपर्यंत कसं बसं पोचलो. तर हे बघा, इथं आता मंदिराच्या एकदम प्रवेशद्वारापाशीच आम्ही आलेलो आहे आणि इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तोपर्यंत जवळून हे तुम्हाला मंदिराची प्रतिकृती मी दाखवतो. ती मंदिराची प्रतिकृती तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की एकदा सांगा. तर हे बघा, असं आपण आजूबाजूला लाईटिंग वगैरे खूप छान असं डेकोरेशन होतं आणि दगडूशेठचा केव्हा दर्शन घडतं याची आम्ही वाटच पाहत होतो. फायनली आम्ही दगडूशेठच्या जवळ पोहोचलो आणि तिथे आम्ही दर्शन घेतलं. तुम्ही देखील दगडूशेठचं दर्शन घ्या आणि हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. या मंदिरातून आपण दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि आता इथून पुढे आम्ही निघालो दुसरीकडे. तर पुढे जात असताना काही मंदिरात खूप गर्दी असल्यामुळे आजूबाजूला जे स्टॉल होते तिथं आम्हाला काही पाहता आलं नाही, परंतु आम्ही पुढं जाऊन नक्की स्टॉल पाहिले, ज्यामध्ये आपण काही काही घेतलेलं आहे ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो मी. तर हे बघा, इथं आता असं छान जत्रेसारखं राट पाळणा वगैरे लागला होता, तो आम्ही इथं पाहिला. तुम्ही देखील पहा. हे बघा, इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण होते. तर हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला जे गणपती आम्ही पाहिलेले आहेत ते नक्की दाखवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि दगडूशेठचं तुम्ही देखील दर्शन घेतलं का ते देखील सांगा. तुम्ही दगडूशेठला दर्शनाला गेले होते का ते देखील कमेंटमध्ये लिहा. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत घ्या.